कापू गेल्या त्यानंतर तुम्हाला सगळं सर्व काही मिळेल, तोपर्यंत शांतता राहा.
भोपळ्याच्या भाजीचे हे मेन कलाकार.
येणार कला तुका असा येतोय बाहेर ये.
<laughs> हा.
भोपळ्याचे बियो नेणाऱ्यांनी पुढच्या वर्षी दोन दोन भोपळे द्यायचे लक्षात ठेवा, नाही तर बियो नेशा जमा करून पुढच्या एका सुद्धा देणार नाही भोपळ्याची बी. आधी सांगत होते, मळ्यात आहे त्या लावतं पेरतलंय भोपळे. माका मोठी फोड अजिबात गमता नाही हा, आधी सांगतोय. हा
बारकी फोड खायची ना.
बारीक हे बघ,
हा मी नो खया.
नाही काय आपल्या बघ का काम बघ कसं असतं, निर्मळ काम बघ ना.
अख्ख्या महाराष्ट्रात तू जाऊन पोचणार.
अरे आणि काय
व्हायचा मेल्या काय चटणी करत.
ए बाबा, या असाच फरा, ह्याच्यातच महत्व. काय आहे मंडळी, बारीक भाजी कापली की म्हाताऱ्या माणसांक दात नसतं हा, मग ते कसे म्हणणार काय मेल्याने कापल्याने का, म्हणून कसा पदार्थ कसो निर्मळ करायचो बघ. बारीक एक दार धरलंस हा की लाईव्हवाल्यांको भराल पाठवू का, खाताना कसा वाटा काय काय भाजी भोपळ्याची बारीक मस्त
अरे महिला मंडळी बघा जोर केल्याने. काय हो घातलं इथं तुम्ही अकडसून पाठसून येतास त्यामुळे तुमका समजत नाही.
दुकान नाही टाकलं. हो, आमका दिसतच नाही,
अख्ख्या तालुक्यात कळाला दुकान आता तुमका लेट गावातल्यांका कळाला म्हणजे काम भारी घेतलं ना पण ती ना किशी एक आणली.
पण जागाच नव्हती. आता काय करणार?
<laughs> एवढ्या सगळ्यांका हे नारळ एकटे पुरवतात एवढ्या खोबऱ्या घातणाऱ्यांका, म्हणजे विचार करा. हा हे बघा सकाळपासून घेतलेले आहेत नारळ फोडून.
तर आम्ही बघा, मी छान पैकी चहा केलेली आहे. चहावरच सगळा खेळ आहे.
चल होत होत आधी होत आधी. मंडळी आता हे बघा महाप्रसाद वाढूची सगळी व्यवस्था चालू आहे आणि आता जेवण वगैरे तयार झालेला.
त्रिपुरारी उत्सवानिमित्त उपस्थित सर्व भाविकांचा आणि सहर्ष स्वागत करत आहोत.
ओम्या ओमकर मेन सगळ्याचे मॅनेजमेंट ओम्याकडेच आहे.
पाणी आपला घेऊन येऊ का?
का
भात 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 भात. काय भाजी केली ती बघा, लोक नावाचं त्या भाजीगत बघा.
होय होय
अरे ते कधी वाडा भात गो चिंग्या खीर घी कसे
आधी आम्ही जेवतो, नंतर
जे जेवताना श्लोक बीक म्हणा मेल्या नु काय तुम्ही. हा गप गप एकदम गप शांत वाटतं एकदम.
आधी आम्ही जेवतो.
जेवलास जेवला मग तिकडे जावा.
तुका काय काम नाही. पहिल्या पंक्तीत बसल्यावर हावरा म्हणून आमका.
हे पहिल्या पंक्तीत बसल्या आणि श्लोक म्हणाची आता. हे म्हणा एक म्हण श्लोक
काय एक हा म्हण तू म्हण.
म्हण एक. हा सुरू कर नंतर.
लवकर कर नाहीतर बघ.
अंगी वेठी दवलकले झळकती दुजा म्हणे कोण तो, आश्चर्याती पाऊली बघुनिया तू नीर पाठीवरी, राजीवाक्ष असा विलोकुनी वधू द्यावी जशी बावरी. गांगेश्वर नाम संकीर्तन. हर हर महादेव. वरण द्या, वरण, वरण द्या, इकडे इकडे वरण द्या.
काय रे, एका डाळच देत नाही अजय घालू डाळ घालू रे. सुधीर सुधीर ए सुधीर डाळ जेव्हा जेव्हा दी. हे आता आता कशा डाळ, आता नको, आता नको.
माझे चित्त विरे मनोरथ पुरे दे कोणी चिंता हरे, गोसावी सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे. गांगेश्वर नाम संकीर्तन.
हर महादेव.
अरे हर हर महादेव जरा जोरात म्हणा.
नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मंडळी कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मजेत राहा आणि असेच आपल्या Colours of Konkan YouTube चॅनलवरचे व्हिडिओ बघत बसा. तर मंडळी मी आता आहे गांगेश्वर मंदिरात आणि आपल्या 5 दिवस त्रिपुरा पौर्णिमेचो उत्सव चालू आहे आणि आजचो 5वो दिवस आहे आणि 5च्या दिवसात सगळी जी जेवण वगैरे सगळी तयारी वगैरे असतात ती असतात. बाकी दिवसात कार्यक्रम होते, फुगडी होती, 2 वेळा डबलवारी होती. तर तुमका काय दिसलेलं नाही एवढ्यात, <laughs> म्हणजे व्हिडिओज केलेले नव्हते कारण वेळ नव्हतो आणि आमचा हॉटेल असल्याकारणान त्यामुळे जमत नव्हता या सगळ्या करण्या. तर आज विनू वगैरे हेच, हां आता विनू वगैरे त्यामुळे काय व्हिडिओ करू शकतोय. तर आता सगळी आतमध्ये जेवणाची वगैरे तयारी चालू होत थोड्या वेळात. तर चला बघूया आजच्या कार्यक्रमाची सुरुवात.
देवसंतांसी सदा नमावे उपासनेला दृढ चालवावे, उपासनेला दृढ चालवावे. भूदेव संतांसी सदा नमावे उपासनेला दृढ चालवावे, उपासनेला दृढ चालवावे. नमः पार्वती पते.
अरे भोपळ्याच्या भाजीचे हे मेन कलाकार.
येणार कला तुका असा येतोय बाहेर ये.
<laughs>
बाहेर ये. ते कापू केल्या त्यानंतर तुम्हाला सगळं सर्व काही मिळेल, तोपर्यंत शांतता राहा.
तर मंडळी बघा इकडे भोपळ्याच्या भाजीचं काम चालू झालेलं आहे बघा.
हे काय रवी काढ घेते
ए नाना माका ठेवा, तुझ्यात पिशवीत ठेव. हां
कसला घे तिका भरून देते माझ्या जोराचे मरत राहा.
ही बघा सकाळी सुरुवात भोपळ्याच्या भाजीनं होता आमची.
मरत आहे काम
कट्टर मशीन भारी आणला ना, सक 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 सकवाली.
तोंडात का कोंबलं
म्हणून
केव्हा?
काय आहे मंडळी, बारीक भाजी कापली की म्हाताऱ्या माणसांक दात नसतं. हा, मग ते कसे म्हणणार काय मेल्याने कापल्याने का? म्हणून कसा पदार्थ कसो निर्मळ करायचो बघ. बारीक एक दार धरलंस हा की लाईव्हवाल्यांको बरा पाठवू का खाताना कसा वाटा काय काय भाजी भोपळ्याची बारीक मस्त मम्मम करून खाल्यानी हा की हा बोला बघ वाटतं नाही भोपळ्याची भाजी खाल्या की वाटा होई काय म्हणतं हा खाताना कसो म्हणा होई वा छान केलेली भाजी, छान केलेली भाजी.
कॅसेट चालू झाली. हे गुंगा बोला. मग
बघ अरे असा चला काय कोयता ह्याचा काय टुक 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 का हा टुक टुक काय हा टुक टुक नाही करायचा.
काय टुक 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 आठवण हा ना, आठवण हा ना गेल्या वर्षीची. टुक टुक आठवण हा ना गेल्या वर्षीची. हा
तर झाले कापूर म्हणून सांग एक धरली कशी लेवल ती बघ.
आणा आणा तुम्ही.
अरे कसा इलेलं गेलेला म्हणा होय बाबा आशीर्वाद त्यांचे मिळाले ना काय
काय मला सांगता ठेवलं गुतून ना घेवा घेवा ते मोठे घेवा, चार फोडून घाला घेऊ परत
बारीक कळीदार. ए तुका काय दिसत नाही तुका? हा खंय गेले काय तुझ्यावर का जात तुझ्या जाऊन ह्याच्यावर ढाकले बघ त्याच्यातला घेऊन ये जा.
लय मोठे नको ठेवू, व्हायचं
प्लॅस्टिक कागद टाकलेला बघ त्याच्या बुडी आहेत बघ त्याच्यातला घेऊन ये. काय रे मोठा कापला ना तर शिजत नाही मग तसाच राहता मग ते टाकतं.
पेशीशे टाकू नको तू. मी खायला
अजिबात ना मुळे टेन्शन घेऊ नको तू. अरे मी असतो ना एक देणार टाकू. माका मोठी फोड अजिबात गमता नाही हा आधीच सांगतोय. हा
बारकी फोड खायची नाही.
बारीक हे बघ मी नो काय म्हाताऱ्या माणसाने काय करतले
हा मी नो खया. हा आणि तू काय बोलतस ता जग बघणारा तो बघ काय करता.
जग बघणार हा काय करता तो बघ ना आपल्या बघ का काम बघ कसं असतं निर्मळ काम बघ ना.
हा अख्ख्या महाराष्ट्रात तू जाऊन पोचणार.
अरे आणि काय
व्हायचा मेल्या काय चटणी करत
ए बाबा या असाच फरा ह्याच्यातच महत्व मोठी घेऊन असं मेल्या म्हाताऱ्या माणसाच्या लागतली कशी.
महाराष्ट्रात नाही तिकडे जगभर जगभर जात हो.
हा बघ ना कसं कापतो होता.
रवी भोपळ्याक हात लावायचो नाही अजिबात.
हा
भोपळ्याक अजिबात हात लावायचो नाही.
ए केशव, ए केशव,
हात लावल्याशिवाय कापणार कसं?
ए केशवा, कपड्याच्या बियर काय काय ह्या करूला कोडूला.
अरे नुसते खातात रे, काय नाही कोण मदत झालीच नाही काय नाही, खाऊचा काम करत.
ह्याचे ठेव ना ना जरा, ह्याचे ठेव बाजूकट ठेव पिशी.
तर काढून ठेव टाकू रवी अरे तिच्या पिशवीत काढून ठेव कोणा गोय ते नेती.
हत्यार तुका येताना घेऊन येऊक झाला ना?
हे बघा
हा नाम्यान आपला हत्यार बरोबर सोबत घेऊन इलो.
जास्त वाईट करू
गरज नाही.
काय बस. हा
भोपळ्याचे बियो नेणाऱ्यांनी पुढच्या वर्षी दोन दोन भोपळे द्यायचे लक्षात ठेवा, नाही तर बियो नेशा जमा करून पुढच्या एका सुद्धा देणार नाही भोपळ्याची बी. आधी सांगत होते, मळ्यात आहे त्या लावतं पेरतलंय भोपळे. तुम्ही देवाच नाही काय दरवर्षी नेता एक तरी भोपळा आणतास.
अरे महिला मंडळी बघा जोर केल्याने. काय हो घातलं इथं तुम्ही अकडसून पाठसून येतास त्यामुळे तुमका समजत नाही.
दुकान नाही टाकलं. हो, आमका दिसतच नाही आम्ही.
आता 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 झाला की तकडे यावा. हां स्पेशल वडापाव
हा चालेल चालेल. काय आहे स्पेशल? अच्छा, येतो येतो. काल पण होता.
भजी ना, भजी संध्याकाळी.
होय रे, काल पण
हां 5 दिवस हा तुमका जागत नाही की का?
म्हणजे आम्ही तिकडनं येतच ना, आम्ही इकडनं येतो,
अख्ख्या तालुक्यात कळाला दुकान आता तुमका लेट गावातल्यांका कळाला म्हणजे
पण जागाच नव्हती.
लेट कळता बरोबर आहे. हा ह्या मात्र बरोबर बोललं.
माझी
तिची तिची नाद बघता ना म्हणून बाबा तिका घेऊक पहिली हवी, नाही तर माका विचारीत अरे माझी आजी कुठे दिसली नाही एवढ्या ह्याच्यात.
काय रे, फुकट काय नाही ना?
काय घराकडे होय कसा कोण दे.
होय ना, त्याच्यासाठी घरी येऊ भया.
हो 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 बरोबर बोललाय ना.
हो, येऊ किती लांब जाऊ भया.
येवा तू काहीतरी मेनू बिनू भारी बनवतो असं मी ऐकलं.
खास करायचं आणि बोलवायचं ना. चवच गेली हाताची, हाताची चवच गेली.
सगळ्यांनी मनान मनान चव गेली.
पण गपचूप खाता तकडे बाबा येवा
कधी पण यायचा, सांगूचा लागत ना.
मग. काय गो गप किती आहे?
ताकद हवे तेवढं बोला.
हा चाय पियाला नाही त्याच्यामुळे त्या थंड थंड बसला.
विनू नाही येत रे.
ये टाकीच्या वाटी लपता तसं काय दिसणारच नाही, तकडनं दिसलं एवढं नाही तर का. काम भारी घेतलं ना पण ती ना किशी काढली <laughs> किशी काढण्याचं सगळ्या तिनंच काम भारी घेतलं ना.
आता काय करणार? आढावा घेतल्याने काढून माझ्याकडचो.
तुम्ही कमेंट वाचित ना, नारिंग्र्यातली लोक सगळी मिळून मिसळून असतात. मग एवढ्या सगळ्यांका हे नारळ एकटे पुरवतात एवढ्या खोबऱ्या घातणाऱ्यांका, म्हणजे विचार करा.
मग बघा आता बघा,
हा हे बघा सकाळपासून घेतलेले आहेत नारळ फोडून.
150 नारळ फोडूचे, 150.
किती फोडला
100 झाले, अजून 50 फोडूचे.
अजून?
हो.
जोरच केला. मी तेवढ्या जाऊन पण इलय मिठबावसून. काय रे दुधाचीच पिशवी घेऊन धावत असतो.
तरी बघा इकडे सगळी जेवणाची तयारी चाललेली आहे सगळी. हे बघा भोपळ्याची भाजी बघा,
बाडली बघ बघ आणून टाकू का दोन बाडली लेवल बघ लेवल.
आदान ठेवलेला भाताक वगैरे. इकडे डाळ वगैरे शिजता. इकडे चाय करूचा काम चालू आहे. धुवाळ्यांचा आहे बघा, इकडे चाय बनवतो. तरी बघा इकडे सगळी फुलांची सजावट चालली आहे. अरे ओमकार आहे, सजावट चालली आहे. साईबानी ओमो हे बघा फुलांची सजावट करत. हे बघा इकडे सगळी पाषाणांची सजावट चालली आहे फुलांची.
त्याला तुमकाच उशीर झालो.
हे बघा
कोंडे मेला किती लाईनी मारला असतं, कमी नाही पडतील तर काय.
शेवती लावू होती जास्त,
शेवती कमी पडली,
शेवती कमीच होती,
कमी
तीच कमी पडली,
शेवती कमीच होती.
लेकरू बाधे तुझ्या असलेल्या बाधे वार्षिक
तर मंदिरात आता देवाक आरसो दाखवलो जाता.
जरा खाली, जरा खाली कर, खाली खाली. हा आता ताट बाजू कर दे.
परत परत.
वा शाबास, शाबास. अरे वा मस्त झाला.
शाबास.
हा अरे वा, हालू नको तर तर
हात हालतो त्यांचे.
तर मंडळी जेवणाची तयारी चालली आहे तिकडे आणि आता पुणग्याईला हॉटेल चालू करू सकाळीच.
चहा प्यायला या.
छान पहिली सुरुवात आमची बघा.
तर आम्ही बघा मी छान ती चहा केलेली आहे. चहावर सगळा खेळ आहे.
चल होत होत आधी होत आधी चहा घन झाली हा, ती घन होऊ हवी.
पाणी घातल्यावर दोन एक तांबे
स्पेशल चाय आहे.
तेवढा तिच्यावर नाही चाय बी वडापाव.
तर हे सगळं तुमका बघूक मिळणारच आहे रात्री वगैरे. आधी जेवणाची वगैरे तयारी बघूया. विनू हे त्यागच माझे माझे हयसून सुटका नाही म्हणून माका वगैरे जाऊचा, त्यामुळे चाय येता की उकळली नाही?
येता हा खाली नसते वाशिलो ना
उकळली चायचो मसालो टाकू होतो वाय जरा. म्हणजे चहा काय काय तकडे बनवलेली हा, ते तकडनं घेऊन येतं.
ती कोणी बनवली चहा देवळात
चहा घे ती इली चाय घे चाय घे. तर मंडळी ही बघा आता सगळी जेवणाच्या कडे जोरदार तयारी चालू आहे. बघूया भोपळ्याची भाजी वगैरे आता शिजत टाकतील, पण मी मध्ये मध्ये तिकडे असतंय त्याच्यामुळे राहता. हे बघा
भोपळ्याची भाजी झाली सीझन.
काय काय शिजन काय आली आहे. अरे हो हे
जरा पुढे लावू.
अरे वा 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 वा, असाच काहीतरी करत राहा. हा, येऊन जाऊन येऊन जाऊन असाच करा.
काय मी वर हा
मागून घ्यावा, हत काढलेले ते बघा गरम गरम.
बरं झालं, खाल्लं आम्ही, छान झाले मस्त.
खाल्ला मग चहा घेतलात?
नाही चायची
देऊया देऊया.
तोंडाची चव येऊ दे.
हो.
मग अशी गेली पुरी तोंडाची चव.
अरे तेजू आणि कार्तिकीची जोडी इलेली आहे.
चिन्हा
एक रंग रंग वेगवेगळे आहेत,
साईन दिलेली आहे भाऊजीची.
भाऊबीजेक दिलेले आहेत ते.
ऐते घेतलेले सगळ्या लोकेशन देता.
तर मंडळी आता आतमध्ये नैवेद्य वगैरे दाखवतील आणि त्याच्यानंतर मग महाप्रसादाक सुरुवात होईल. तोपर्यंत मंडळी हळूहळू हळूहळू जवळ येतात आणि जाऊया आता, बघूया.
सारिखे पूर्ण वैराग्य जाचे वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु श्री रामदासा जय जय रघुवीर समर्थ. नाम घ्या श्री हरीचे सर्व होते नाम घेता सुखाचे जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म उदरवर्ण लोहे लाडले यज्ञ कर्म. नमः पार्वती पते हर हर महादेव.
भेटा दिसे टोपतो अंगी वेटी वल्कले झळकती दुजा म्हणे कोण तो. आश्चर्याती पाऊली बघुनिया तू नीर पाठीवरी. राजीवाक्षासा विलोकुनी वधू द्यावी जशी बावरी. गांगेश्वर नाम संकीर्तन. हर हर महादेव. वरण द्या, वरण वरण द्या, इकडे इकडे वरण द्या. प्रारंभी गणनायकासी नमन साष्टांग भावे किदे. शेंदूर डवरून सोंड भरवी दुर्वांकुराचे तुरे. माझे चित्त विरे मनोरथ पुरे दे कोणी चिंता हरे. गोसावी सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे. गांगेश्वर नाम संकीर्तन. महादेव. अरे हर हर महादेव जरा जोरात म्हणा.
मंडळी आता हे बघा महाप्रसाद वाढूची सगळी व्यवस्था चालू आहे आणि आता जेवण वगैरे तयार झालेला.
वाडपी बघा किती आहेत ते, वाडपी मंडळी मॉप आहे बघा. समीर शिंदे बाबा हा जाते निशी.
जातो निशी. जातो निशी ना.
त्रिपुरारी उत्सवानिमित्त उपस्थित सर्व भाविकांचा आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत. महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. कृपया सर्वांनी मंदिरामध्ये येऊन महाप्रसाद घ्यायचा आहे.
अरे ओम्या ओमकर अमेन सगळ्याचे मॅनेजमेंट ओम्याकडेच आहे.
महाप्रसाद घ्यायचा आहे.
तो बस ऐकू तकडे गेलो. अरे ए ह्या साईडीक घे.
भाविकांसाठी त्या ठिकाणी मांडलेल्या टेबलावरती बसून महाप्रसाद घ्यायचा आहे. सर्व महिला पुरुष सर्वांनी त्या ठिकाणी जाऊन
<laughs> तर इकडे पाण्याची व्यवस्था केलेली आहे ही बघा. श्लोक तरी म्हण पहिल्याच पंक्ती श्लोक. मग काय आहे का पान.
काय नाही श्लोक
वयस्कर मंडळीसाठी ही बघा टेबल व्यवस्था केलेली आहे. हे पहिल्या पंक्तीत बसलेल्या श्लोक श्लोक म्हणायचे आता. हे म्हणा एक म्हण श्लोक
काय एक मग हा म्हण तू म्हण.
म्हण एक. हा सुरू कर नंतर
सुरू कर रे, सुरू कर, सुरू कर.
लवकर कर नाहीतर बघ
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहजरण होते नाम घेता मुखाचे. जनक अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण होणे जाणीते यज्ञ कर्म. मुखी घास घेता करावा विचार, कशासाठी अन्न हे मी सेवनार. घडो माझी तुम्ही देश सेवा, म्हणून घडावी मला शक्ती देवा. जय जय रघुवीर समर्थ.
आवाज नाही ह्या आमचा कोळगी आहे म्हणत ना मोठ्यान. हे बघा सगळी जेवण व्यवस्था बघा.
आम्ही या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहोत. या ठिकाणी महाप्रसाद
वाडप्यांवरच सगळं खेळ आहे बघा.
सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
का
जायचं आहे आणि महाप्रसाद घेतल्यानंतर
<laughs>
ठेवलेले आहे त्या ठिकाणी टाकायचे आहे.
जेवलास जेवला मग तिकडे जावा.
तुका काय काम नाही. पहिल्या पंक्तीत बसल्यावर हावरा मुलगी आमका. मग काय?
होय पाटी ग
अरे तकडे
बरा केलाय नी. <laughs>
तकड ना.
हा जेव जेव पुढल्या रा परबिनीन नंबर पहिलो लावल्यान मग
पाणी आपला घेऊन येऊ.
लवकर पंक्तीक नंबर रे तू बघ. अरे ते कधी वाडा भात गो चिंग्या खीर घे कसे
आधी आम्ही जेवतो नंतर
छे जेवताना श्लोक बीक म्हणा मेल्या नु काय तुम्ही. हा गप गप एकदम गप शांत वाटतं एकदम.
आधी आम्ही तुम्ही हसला नंतर जेवणार आहे. जेवण झाला की
हा छे भातवालो बघ डेंजर माणूस आहे.
चपक्यातच खेळ सगळं, चपक्यात खेळ भाताचे.
हे काय मग तू ऐकत नाही रे.
हैराण करून सोडतोय मग.
रे लवकर नंबर लावलाय.
म्हणूनच म्हटलं वाढ होय होय भाजी आहे.
काय भाजी केली ती बघा, लोक नावाचा त्या भाजीगत बघा.
असेच कसे बसला? श्लोक खाया, श्लोक म्हणा.
ए बाबा श्लोक कोणी म्हटलंय?
आम्ही ऐकलो
हा मग ए राव.
लवकर लवकर. तर मंडळी फायनली आम्ही आता जेव बसला. मगापासून वाढून वाढून दमला आणि भोपळ्याची भाजी केली आहे. खरे भोपळ्याच्या भाजीवर खेळ असा काय रे, एका डाळच देत नाही असे भाजी. डाळ घालो रे. सुधीर सुधीर ए सुधीर डाळ
भाजी
जेव्हा जेव्हा दी. हे आता आता कशा डाळ आता नको आता नको.
कॅमेऱ्याचा चांगला फायदा झाला बघलं. डाळ बिळ कसं विचारतात बघलं. चालू केल्यावर डाळ विचारतो, बंद केलं की विचारित नाही.
कॅमेरा धरून राहायचो की बरोबर विचारतात.
बरोबर विचारतो.
आयडिया आमका माहीत झालेली आहे, नाही तर कडे येऊचे नाही एक एक तासभर. काय हो
जेवलं लवकर
मग आत्ताच आत्ता तुमच्याच पंक्तीक जेवक होते तुम्ही आत्ताच बस. तुम्ही वाटतं लेट झाला.
महाप्रसाद झाल्यानंतर पाण्याचे ग्लास आणि पत्रावळे मात्र डस्टबिनमध्ये टाकायचे आहेत. अजूनही ज्यांनी महाप्रसाद घेतलेला नसेल त्यांनी कृपया महाप्रसाद लवकरात लवकर घ्यायचा आहे.
पाणी द्यायला कोण नाही आम्हाला. हा
काय गो खाऊ तर.
आमच्या मैत्रिणीचो टाक फोटो.
हा अशी अशी रवा रवा
आमच्या तांबळवाडी आहे.
अशी रवा लाईनी. झाला सगळा इला.
सांग तांबळवाडीतली.
हो माहितीच होत त्यांका तांबळवाडीतली असती. आणखी खयची मग होईल ही सांगता मी तांबळवाडीतली.
खास जाऊ
कोण जावा जावा.
सगळी आम्ही जावा जावा हो. ही फक्त एक सून आमची.
वा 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 एक रंग एक शिंगी नाही हा.
नाही नाही.
काय नवीन चेंज केलाच नाही शा.
जेवलास ना? दिसलाच नाही म्हणून म्हणतोय. तर चला मंडळी, अशा प्रकारे आजचा दुपारचा कार्यक्रम झालेला आणि आता आपण जाऊया घरी. घरात जातो, दुकान बंद केला आणि आता संध्याकाळी येणार डायरेक्ट. तर चला.
याला स्मरे गांगेश्वर नाम संकीर्तन महादेव. अरे हर हर महादेव जरा जोरात म्हणा. वरण द्या, वरण, वरण द्या, इकडे इकडे वरण द्या.